नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार स्टारायग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवकशाली आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा सोलापूर तर बघूया मित्रांनो आजचा सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक येते आजची अठ्ठेचाळीस हजार आठ क्विंटलची कमीत कमी दरा आहे मित्रांनो आजचा इथे तीनशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा इथे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा चार हजार तीनशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद